नमस्कार, ऐकतानाच्या बाप्पा आले घरी या सेगमेंटमध्ये मी रुपाली पाटील तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत राष्ट्रीय पुरस्कार विजेता गायिका सावनी रविंद्र यांच्या घरी, ज्यांच्या नावातच सावनी ही सप्तसूर आहेत आणि अर्थात त्या गायिका आहेत आणि त्यांचा नक्की बाप्पा कसा आहे, त्यांच्या बाप्पाविषयीच्या आठवणी आज आपण जाणून घेणार आहोत आणि आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर सगळ्यात प्रथम तुमचं आमच्या चॅनलकडनं खूप खूप स्वागत.
धन्यवाद. Thank you, thanks for coming.
आणि आता मला हाच पहिला प्रश्न विचारायला आवडेल की तुमच्या घरी किती दिवसांचा बाप्पा असतो?
आमच्याकडे सासरी पाच दिवसाचा आणि माहेरी कोकणात आमच्याकडे बाप्पा असतात दापोलीला, दीड दिवसाचा गणपती.
हां, कोकणात साधारण दीड दिवसांचा गणपती अशी प्रथा असते आणि इथे पाच दिवसांचा. आणि तू लहानपणापासून मग माहेरी आणि सासरी दोन्हीकडे बाप्पा आहेत, तर मग त्याच्या काय आठवणी आणि गौराई आहेत की नाही?
गौराई नाही आहेत, पण बाप्पा असतात आणि खूप खूपच आठवणी आहेत. माझं बालपण सगळं चिंचवड या परिसरात गेलं.
हां.
चिंचवड म्हणजे महासाधू मोरया गोसावी यांचं स्थान आहे आणि त्यामुळे मोरयामय वातावरणात माझं बालपण गेलं. आणि म्हणजे एक बाप्पा प्रतीची एक वेगळी श्रद्धा आहे, वेगळं नातं आहे, कनेक्शन आहे आणि नेहमीच बाप्पाचं स्मरण केल्यावर एक वेगळी शांतता लाभते. आणि गणेशोत्सव तर अगदी खास आहेच, म्हणजे मी कोकणातली असल्यामुळे लहानपणापासून कोकणातला गणेशोत्सव अनुभवला होता आणि तशी लहानपणापासूनच आई-बाबा यांच्याबरोबर, माझे आई-बाबाही गायक आहेत, त्यामुळे त्यांच्याबरोबर गणेशोत्सवातल्या विविध कार्यक्रमांना भेट देणे, तिथे कार्यक्रमांमध्ये गाणे हा एक माझ्यासाठी एक मस्त अनुभव असायचा.
हां. हं.
एक खास पेटंट माझी तेव्हाची गाणीही ठरलेली होती की बाप्पाच्या समोर हीच गाणी गायची, असं एक होतं.
<chuckles> हं.
आणि पूर्वी कार्यक्रम व्हायचे गणपतीत खूप, आजकाल दुर्दैवाने होत नाहीत, आज आजकाल इव्हेंट्स होतात, पण पूर्वीच्या कार्यक्रमाचंही स्वरूप खूप छान होतं, प्युअर होतं, त्यामुळे खूप मजा यायची, गावोगावी फिरता यायचं.
हं. अगदी.
आणि आता लग्नानंतर काही व म्हणजे सात वर्ष झाली लग्नाला, सो गेली सात वर्ष तर सासरचा गणपती अनुभवते आहे आणि खूप मजा येते मला. फुल प्रोसेस मी खूप मनापासून एन्जॉय करते, अगदी डेकोरेशनपासून ते विसर्जनापर्यंत, रोजची आरती असेल, सगळ्याच गोष्टी मला खूप आवडतात.
खरं, जसं तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की आधी उत्सव व्हायचे, संगीत उत्सव व्हायचे, तर तशी लहानपणापासूनचीच संगीत उत्सवाला घेऊन काही स्पेसिफिक आठवण आहे आणि जी आमच्या प्रेक्ष रसिक प्रेक्षकांना सांगावीशी वाटते?
खूपच आठवणी आहेत. म्हणजे पूर्वी एकतर वेळेचं बंधन नव्हतं, दहाचं बंधन नव्हतं, त्यामुळे रात्र रात्र कार्यक्रम चालायचे.
हो.
आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई महोत्सवामध्येही मी माझे गुरु पंडित हृदयनाथ मंगेशकरजी यांच्याबरोबर अनेकदा गायन सेवा सादर केली. असे विविध मंच, विविध मंडळं, म्हणजे महाराष्ट्रभरातली, अगदी देशभरातली, मी म्हणेन एका वर्षी मी दिल्लीच्याही मंडळात सादर केली होती कला. सो असं इतकं विविध वैविध्य त्यातलं मला अनुभवायला मिळालं बाप्पांच्या निमित्ताने. प्रत्येक ठिकाणची मजा वेगळी आणि ट्रॅव्हल करून, म्हणजे आजचा कार्यक्रम इथे तर दुसरीकडचा अगदी कुठेतरी, म्हणजे मला असं आठवतंय की मी पहिल्यांदा आयुष्यात फोर व्हीलर चालवली ती सुद्धा गणेशोत्सवातच चालवली, कारण ह्या कार्यक्रमातनं पासून त्या कार्यक्रमात पोचायचं होतं.
हो.
सो त्यामुळे तीही आठवण माझी अगदी तुम्ही आत्ता विचारल्यावर अगदी मला आठवलं की पहिल्यांदा फोर व्हीलरसुद्धा गणेशोत्सवातच चालवली आहे, कारण वेळ गाठायची होती आणि पोचायचं होतं कार्यक्रमाला.
<chuckles> आणि अगदी सुखरूप चालवले आणि सुखरूप पोहोचले.
<laughs> बाप्पाचा आशीर्वाद.
<laughs> अगदीच अगदीच. तर आता तुम्ही जसं म्हणालात की डेकोरेशन पण दरवेळेस असतं किंवा ह्या वर्षीचंही तुमचं डेकोरेशन फारच छान आणि सुंदर झालंय, तर डेकोरेशन विषयी काय सांगाल? म्हणजे ते पर्यावरण पूरक करायचा प्रयत्न असतो किंवा त्याविषयी काय सांगाल?
मला अगदी साधं सोपं सिम्पल डेकोरेशन खूप आवडतं आणि मला ह्याचा आनंद आहे की माझ्या माझ्या घरचे सुद्धा संपूर्ण त्याची जबाबदारी माझ्यावर सोपवतात आणि त्यामुळे मी मला हवं तसं छान मनसोक्त करू शकते.
हं, हं.
त्यामुळे दरवर्षी एक वेगळा आनंद मिळतो की ह्या वर्षी काय वेगळं करायचं, असं एक दोन महिने आधीच विचार डोक्यात चालू असतो.
हं, हं.
आणि माझा दीर, मी त्याला खरं तर मिस करते आत्ता, तो स्वतः कलाकार आहे, म्हणजे तो गणपतीची मूर्ती बनवायचा सुद्धा.
हो.
आता तो यू एसला आहे, त्यामुळे आम्ही त्याला मिस करतोय, पण त्यामुळे त्या त्याच्या हातची बाप्पाची मूर्ती आणि तीही आमच्याकडची खासियत आहे होती.
अच्छा. हां, हां. हं.
आणि मग तो आणि मी मिळून पण डेकोरेशन करायचो, पण आता ह्या वर्षी माझ्यावर एकटीवर जबाबदारी आहे, त्यामुळे ती मी पार पाडण्याचा प्रयत्न करते.
<chuckles>
छान सोबर सिम्पल अशी थीम असते. ह्यावेळेस आमचे बाप्पा अगदी श्वेतवर्ण आहे त्यांचा, अगदी शुभ्र पांढरे आहेत, त्यामुळे असं वाटलं की त्याला साजेसं असं छान बेबी पिंक आणि माझा आणि माझ्या मुलीचा आवडता रंग आहे गुलाबी, त्यामुळे असं ते छान साधं सोपं केलेलं आहे.
हो. <chuckles> हो, अगदीच. पण जेवढं सोबर तेवढं हो.
आणि कमळात आहेत बाप्पा. मला ते पण आधी खूप इमॅजिन होत होतं की ह्या वर्षी असं काहीतरी कमळाचं असं, जेव्हापासून आम्ही मूर्ती बाप्पांची बुक केली तेव्हापासून ती मूर्ती डोक्यात होती आणि असं वाटलं की कमळाचं असावं काहीतरी.
हं. बरोबर. सोबर आणि सुरेख. हं.
हम्म.
अ, तर आता मला हाच प्रश्न विचारायला आवडेल पुढचा, की आपण जी बाप्पांची आरती कायम ग- म्हणतो, सुख करता दुःख हरता, तर ही आरती कोणी लिहिली हे सांगता येईल?
हम्म. हो, रामदास स्वामी,
अच्छा. आणि महाभारत जो हिंदू धर्मातला पवित्र ग्रंथ मानला जातो तो कोणी लिहिलाय?
व्यासमुनी,
हो, व्यास मुनींनी अ, कथाकथन केलंय, पण उतरवलं कोणी आहे?
गणपती बाप्पांनी.
अर्थातच, बरोबर. आणि आता आपण पुण्यात असतो, म्हणजे तुम्ही पुण्यात राहता, तर मानाचे पाच गणपती सांगता येतील?
हो, कसबा पेठ, दगडूशेठ हलवाई, मंडईचा म्हणजे तुळशीबाग, तर तुळशीबाग मंडईचाच ना, म्हणजे काय तुळशीबागेतला, हो, तुळशीबाग वेगळा आणि मंडई वेगळा आहे.
हं, हं. हां. तुळशीबागेतलाच गणपती. हां. मंडईतला वेगळा आहे, पण अ, माझ्या माहितीस्तव तरी तो मानाच्या पाचमध्ये नाही आहे.
बरं,
पण तुळशीबाग एक आहे अ, आणि कसबा गणपती एक आहे. अजून तीन राहिले.
हो, दगडूशेठ नाही आहे.
नाही. हरकत नाही. ऑडियन्स गुरुजी तालीम, बरोबर.
गुरुजी, सॉरी गुरुजी तालीम, गुरुजी तालीम आहे आणि भाऊसाहेब रंगारी ते पण मानाच्या पाचमध्ये.
नाही, मानाच्या पाच गणपती नाही आहेत. ठीक आहे, हरकत नाही.
गुरुजी तालीम आहे.
आपल्याला तीन तीन गणपती मिळाले आहेत.
निंबाळकर,
खूप नावं येतात वेगळी वेगळी, पण हरकत नाही. मी ऑडियन्सला रिक्वेस्ट करेन की तुम्ही प्लीज आमच्या कॉमेंट सेक्शनमध्ये जे दोन गणपती राहिले त्यांची नावं सांगा आणि आपल्या सावनीताईंना मदत करा. <chuckles> अ, तर मला पुढचं हा विचारायला आवडेल प्रश्न की अष्टविनायक तर आहेच आहेत म्हणजे, पण अष्टविनायकपेक्षा दुसरे कुठलं असं टुरिस्ट गणपती म्हणजे टुरिस्ट प्लेस आहेत किंवा गणपतीचे ठिकाण आहेत अ, आणि जी अदर दॅन अष्टविनायक?
आमचं महासाधू मोरया गोसावींचं स्थान चिंचवड हे खूप मोठं स्थान आहे आणि बाकी अनेक आहेत.
हां.
गणपतीपुळे आहे,
हो.
आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी जो सांगितला आपला तू ह्याचा दगडूशेठ हलवाई, तोही सांगता येईल.
येस येस अर्थात अर्थात.
हो,
म्हणजे पुण्यातलं म्हणते, पुण्याबाहेरचं म्हणते?
पुण्याबाहेरचे.
हां, कुठली म्हणजे चिंचवड आहे, गणपतीपुळे आहे, दगडूशेठ हलवाई आहे. मी मगाशी कसबा सांगितलं का?
हो हो हो, कसब्यातला पहिलाच आहे आणि मानाचा पहिला गणपती आणि तुम्ही तो पहिलाच सांगितलाय.
हां, सांगितलं ना, <laughs> सांगितलंय. Yes yes okay.
Yes. बरं, आता थोडा सोपा प्रश्न. <laughs> बाप्पाचा आवडता प्रसाद.
नाही, हे सोपेच होते, पण आता मलाच परत हां.
<laughs> सिक्वेन्स वाईज थोडासा. बाप्पाचा आवडता प्रसाद.
मोदक,
अजून आपण बाप्पाला काय वाहतो जे की बाप्पाला प्रिय आहे?
दुर्वा, शमी आणि आजच्या दिवशी बेल सुद्धा वाहतो.
हो, आणि लाल फूल एक.
जास्वंद,
हो. बाप्पाचं वाहन?
मोदक, आपलं मोदक काय म्हणते, मूषक म्हणायचं होतं मला, मूषक वाहन म्हणजे उंदीर मामा.
<laughs> मूषकराज.
<laughs>
येस. तर ऑलमोस्ट प्रश्नांची उत्तरं सगळी, ऑलमोस्ट नाही सगळीच मिळाली आहेत आणि फक्त दोन, तेवढं चालतं आता इकडे तिकडे. आता पुढचा प्रश्न, अर्थात आपण एका गायिकेच्या घरी आहोत आणि अर्थातच गाण्यांचं तर त्यांच्याकडून म्हणजे आपण असं नाही सोडणार गाऊन घेतल्याशिवाय, तर पण प्रश्नच आहे. तर मी इमेज दाखवणार आहे आणि ती इमेज ओळखायची आणि त्याच्यावरनं गाणं गुणगुणायचं.
बर,
दोन ओळी गायला तरीही चालेल, पण आमचा आग्रह असा आहे की तुम्ही जरा चार ओळी गायला हव्यात.
ठीक
पहिली इमेज,
ओके. मोदक लाडू ना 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 शब्द तरररर संगतीला घेऊ भक्ती भवानी ना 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 ना
मोदक लाडू संगतीला घेऊ आशीर्वाद गणरायाचं गुणगान गाऊ. मी शब्द पुरवते, तुम्ही सूर तुम्ही सूर गा.
तरररररर.
ठीक आहे, पण गाणे ओळखले.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आणि आता आपण दुसरी इमेज मी दाखवते. अगदी म्हणजे
म्हणजे बाप्पाचं कुठलंही गाणं ना.
हा हा बाप्पाचं कुठचंही गाणं, इमेज बाप्पाची आहे तर कुठचंही गाणं.
आता माळ खूप सुंदर आहे ह्याच्यात, तर मग अशी चिक मोत्याची माळ होती गतीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती गतीस तोळ्याची ग, गजसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
हम्म, फार गोड. अर्थात पुढची इमेज, पथक सुरू आहेत.
हम्म. हो, याच्यात ह्याच्यात ढोल नाहीये पण आहे त्याच्यात, त्या गाण्यात आहे. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, आला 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 माझा गणराज आला.
अर्थात पुढची इमेज हीच होती, सनईच होती, पण आपला सनई आणि ताशा कॉम्बो झालेला आहे.
अरे ठीक आहे, कॉम्बो झालाय दोन्ही, ताशा पण आहे सनई पण आहे.
तर हो, मी एक शेवटची इमेज तुम्हाला दाखवेन, अ, गौराई.
<laughs> हो. ओ गौराईंचं ना ह्या वर्षी मी एक गाणं गातेच. गौराईंचा आता विषय निघालाय आणि मग त्याविषयी अजून अजून बोलू आपण.
अर्थात त्याच्याशिवाय आम्ही असं जाणारच नाही <laughs> आणि आमचा ऑडियन्स
<laughs> बंधुने बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपतीच्या सणाला.
अतिशय त्यांच्या आवाजाप्रमाणेच त्याही तेवढ्याच गोड आहेत आणि त्यांच्या घरचा बाप्पाही असं म्हणायला हरकत नाही.
गौराईंविषयी मला बोलायला नक्की आवडेल.
हो हो,
गौराईंचं गाणं तर मी गायलं, पण ह्या वर्षी म्हणजे एक वेगळा योग आलेला आहे की आज सावनी ओरिजिनल्स ही जी माझी यूट्यूब सिरीज आहे त्यामध्ये मी पहिल्यांदाच गौराईंचं गाणं घेऊन आलेली आहे, गौराई ग आली ह्या नावाचं, आणि जे उद्या प्रदर्शित होतं आहे.
क्या बात है.
आणि मला खूप आनंद आहे की बाप्पाची सेवा इतके वर्ष घडतच आलेली आहे आणि तीन वर्षांपूर्वी बाईपण भारी देवामधली मंगळागौर जेव्हापासून गायले तेव्हापासून गौराईंबरोबरही एक वेगळं नातं निर्माण झालेलं आहे आणि माझ्याकडनं त्या गौराईंचीही सेवा व्हावी अशी इच्छा होती. त्यामुळे माझ्या आणि माझ्या मिस्टरांचं जे प्रोडक्शन आहे तर आम्ही दोघांनी ते प्रोड्यूस केलं आहे आणि मला खूप आनंद आहे की छान एक गौराईंचं गाणं आलं आहे आणि त्याच्यामध्ये मी विविध मंगळागौरीचे जे खेळ आहेत तेही खेळलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये.
हां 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 वाव.
सो असा खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ झाला आहे आणि ते लवकरच भेटीला येत आहे. ते माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर तुम्ही ऐकू शकता. पण एक तुमच्यासाठी खास प्री रिलीज मी आता थोडंसं गाऊन पण दाखवेन.
येस, नक्की.
<laughs> येस
आपल्या ऐकतानाच्या चॅनलवरून आपण नक्कीच आपल्या प्रेक्षकांना तुमचं ते गाणं पोहोचवूया.
येस येस येस. हिरवा शालू नेसून बाई कुंकू कपाळी ल्याली, हिरवा शालू नेसून बाई कुंकू कपाळी ल्याली, गणरायाला घेऊन संगे गौराई ग आली, गणरायाला घेऊन संगे गौराई ग आली.
खूप गोड. आणि नक्कीच म्हणजे आमच्या सकट ऑडियन्स पण आपली ही सगळी अल्बमची सिरीज जी काय आहे ती एन्जॉय करेल, याच्यात काही वादच नाही आहे. तुम्ही आम्हाला घरी इन्व्हाइट केलं, त्यानंतर तुमचा बाप्पा दाखवलात, गोड छान प्रसाद खायला दिलात आणि अर्थातच एवढा वेळ काढून आमच्याशी छान संगीतमय गप्पा मारलात, त्याबद्दल मी अख्ख्या टीमकडनं तुमचे खूप मनापासून आभार व्यक्त करते.
Thank you. तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हालाही गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.